अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार दिलीप कोंडिबा खेडकर, ज्यांची निशाणी आहे चहाची किटली, यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची उद्या शनिवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता अहमदनगर येथील N R lawns, Aurangabad road या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. तर म्हणजे या मतदारसंघामध्ये अत्यंत ही चुरशीची लढत असून महाविकास आघाडी आणि महायुतीचे हे दोन्ही उमेदवार हे प्रस्थापित कारखानदार कारखानदार आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे विस्थापित वर्गातले ओबीसी समूहातले आहेत. त्यामुळं ही लढत अत्यंत चुरशीची होणार असून उद्या होणाऱ्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सभेला समाजातील दलित, आदिवासी, भटकीमुक्त, मुस्लिम, अल्पसंख्याक समूहातील, ओबीसी समूहातील मतदारांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे अशा पद्धतीचे नम्र आवाहन सगळ्यांना करण्यात येत आहे.